जय गजानन. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या सणावाराचे व्रत वैकल्याचे दिवस चालू आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपले जे महत्वाचं असतात ते म्हणजे दिवे आणि दिव्यासाठी लागते ती म्हणजे वात. तर लवकरच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर येतात त्या गौरी. तर या सगळ्यांमध्ये आपल्याला दिवे लागतात आणि त्यामध्ये लागते ती वात. तर वात आपण वाती ज्या आहेत त्या आपण अगोदरच स्टोअर करायच्या आहे, म्हणजे एक्स्ट्राच्या वाती आपण तयार करून ठेवायच्या आहे, म्हणजे वेळेवरती आपली धावपळ व्हायला नको. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वेगवेगळ्या प्रकारच्या वाती कशा करायच्या आहे आणि त्या अशा छानही दिसतील आणि तुम्हालाही स्वतःचं कौतुक वाटेल की तुम्ही किती छान वाती बनवल्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
सणावाराचे दिवस आले, गौरी गणपती दिवस आले, पोळा आला, त्यामुळे आपल्याला वातीचा लागणारच. कारण वाती जर आपल्याला असतील, आपण वाती करतो नेहमीसाठी, पण कशा बनवायच्या यावेळेस आपण वेगळ्या बनवायच्या. अडीच इड्याची वात घ्यायची करायची आणि फुलवात तिची फुलवात करायची आणि दुसरी कोणती वात करायची तर बेलाच्या पानाची वात करायची. आपण नेहमीसाठी वाती बनवतो तर कशा बनवायच्या, एक फुलवात साधी फुलवात असती ती आपण पडू शकते, पण आपल्याला एक नवीन बनवायची, अडीच इड्याची वात करायची आणि तिची 5 वाती करून घ्यायच्या आणि अजून त्या अशा पकडायच्या आणि 5 वाती पकडून त्याला धागा गुंडाळायचा आणि फुलवाती बनवायची. ही कधी पडू शकत नाही आणि आपल्याला काहीतरी नवीन केल्यासारखं असं पण
कशी प्रत्येक एक एक सिंगल वात बनवायची,
हा आणि सिंगल वात बनवायची आणि तिच्या अशा पाच
तर कशा पकडायची?
अशा पकडून घ्यायच्या आणि त्याला असा धागा करून सूत ववायचं आणि ते असं बांधून घ्यायचं, आपली ती वात पडणार नाही. आणि अशा अनेक बनवून ठेवायच्या आणि गौरी गणपतीच्या वेळेस त्या लावायच्या.
तर आता ह्या 5 वाती घेतल्या आहे, त्याला खालून कसं केलंय,
खालून आता फुल तयार होतं त्याचं, याला काय म्हणतो फुलवात म्हणतो आपण, पण एरवी आपण याची फुलवात बनवतो. आता यावेळेस आपल्याला वेगळ्या पद्धतीने बनवायची, ही कधी पडू शकत नाही. गौरीच्या वेळेस, गणपतीच्या वेळेस किंवा हरतालिकेच्या वेळेस अशी फुलवात बनवून आपण लावून द्यायची. असा धागा तोडून घ्यायचा.
झाल्याच्या नंतर कशी दिसते, झाल्यानंतर अशी दिसते.
झाले फुलवात तयार. आणि तुपात बुडवायची आणि फुलवातीमध्ये लावून द्यायची. आणि ही एक नवीन फुलवात आहे फुलाची, आणि ही फुलवात आहे ही बेलाच्या पानाची आहे. ही सिंगल वात आहे, ही अशी घ्यायची, 5 वाती करून ठेवायच्या किंवा तुम्ही 7 घेऊ शकता. असा टोक धरायचा आणि 2 टोक घ्यायचे, हे 2 टोक असे बरोबर करायचे.
2 टोके
अशा 5 वाती घ्यायच्या आणि अशा बनवून घ्यायच्या, अशा हातामध्ये घ्यायच्या, असे टोक व्यवस्थित घ्यायचे.
आणि त्या अशा बनवून घ्यायच्या. आता हे किती घेतले, 7 का?
7 वाती, 6 वाती, ते आपण 5 घेऊया.
टोक व्यवस्थित घ्यायची आणि त्या वातीला असे पक्क येडा आला पाहिजे. अशा घ्यायच्या, एकत्र करायच्या आणि असा धागा घ्यायचा. धागा म्हणजे
कापूस,
कापूसाचा सूत बनवून घ्यायचं, ते पण असं पीठ पाहिजे पक्की, आणि असं बांधून घ्यायचं.
कापसाचं सूत बांधून घ्यायचं,
कापूस बांधून घ्यायचं, त्याला पॅक वेढा द्यायचा. खूप सोपी आहे.
असं बांधून घ्यायचं.
असं बांधून घ्यायचा, उरलेला असा पॅक करायचा, अशी फुलवात ठेवून द्यायची,
अशा प्रकारची आपली ही वात तयार होते.
तयार होते. आणि ही थोडा वेळ, बऱ्याच वेळा याच्यात मुरू घालायची तुपामध्ये, गावरान तुपामध्ये. सोमवार असो किंवा गणपती असो, तयार होते. आणि अशी अशी उभीच राहते ती अखंड,
वात काढते तर तयार झाल्याच्या नंतर अशी वात तयार होते आणि ही अशीच उभी राहते.
आणि बऱ्याच वेळ चालते. एक तास जरी पूजा चालली तरी आपली चालू राहते. ती वात फुलवात, ह्या साध्या फुलवाती, ही 5 प्रकारची फुलवात, 5 वातीची, आणि ही आपली 3 वातीची, ही बेलाच्या पानाची वात आहे. ही आपण नेहमी करता श्रावण महिन्यामध्ये रोज देवाजवळ करून ठेवायच्या आणि ती शक्तीसाठी रोज लावायच्या, तुपात भिजून लावायच्या महादेवाजवळ. आणि आपण बेलाच्या पानाची अशी सुद्धा करू शकतो.
हे कशाला बांधून घ्यायचं अगोदर? फुलपात्राला.
हे धागा तयार करायचा रुवाचा आणि नंतर फुलपात्राला बांधायचा आणि अशी अडीच वेड्याची वात तयार करायची, अडीच वेड्याची.
अडीच वेड्याची.
याला म्हणतात बेलाच्या पानाची वात.
अडीच वेड्याची का बरं घ्यायची?
अडीच वेड्याची होती म्हणजे 5 वेडे होतात ते.
अच्छा,
आणि आपल्याला जर कोजागिरी पौर्णिमेला वाती लावायची 108, तर ती अडीच वेड्याची करायची ती पण.
त्रिपुरारी वात,
त्रिपुरारी, त्रिपुरारी पौर्णिमा त्यावेळेस, पौर्णिमेच्या वेळेस
त्रिपुरारी त्यावेळेस ही वात लावायची. त्या किती करायच्या मग तेव्हा?
108
108 करायच्या. त्रिपुरारी पौर्णिमेच्या वेळेस 108 वाती
करून त्या तुपात भिजून ठेवायच्या आणि ते हरिहराचे भेट असते त्यावेळेस लावायच्या. अखंड वात बेलाच्या पानाची, अखंड वाती बेलाच्या पानाची ते श्रावण महिन्यामध्ये रोज लावायची.
अच्छा, हे थोडीशी जागा सोडा.
तुपात भिजून असं जॉईन करून घ्यायचं.
अशी बेलाच्या पाण्याची वात तयार. ही अशी वात तयार होते.
ही आहे आपली साधी वात. ही बेलाच्या पानाची फुलवात जी अशी आहे, अशी दिसते ती. आणि ही पानाची फुलवात आणि ही फुलांची फुलवात आणि ह्या आहेत ह्या आपल्या साध्या फुलवाती. तर ह्या ज्या आहेत ह्या पडू शकतात, म्हणजे नाही जमल्या व्यवस्थित तर त्या अशा पडतात. तर तुम्ही या जे आता गौरी गणपती आहे त्यासाठी अशा फुलवात नक्की बनवून ठेवा आणि तुम्हाला याचा खूप उपयोग होईल. तुम्ही ह्या तुपामध्ये भिजवून ठेवायच्या आहे आणि आयत्या वेळी चटकन आपल्याला घेऊन ह्या लावता येतात आणि ह्या दिसायलाही खूप छान दिसतात. म्हणजे तुमच्या घरी जर कोणी पाहुणे वगैरे आले असतील तर त्यांना देखील ह्या आवडू शकतात.
पुरुषाला अशी फुलवात लावायची तुपात भिजून आणि आरती म्हणायची. आरतीच्या आधी तुम्ही हा मंत्र म्हणायचा, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. नंतर आरती म्हणायची आणि गणपतीला नमस्कार करायचा. महादेवाची आपण पूजा करत असताना कोणता मंत्र म्हणायचा? गायत्री मंत्र महादेवाचा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात.